Hi friends, welcome back to Trendy Fashionista. नवरात्रीचे 9 दिवस सजून धजून रंगानुसार कपडे परिधान करण्याची क्रेज महिलांमध्ये प्रचंड असते. अशावेळी खास आकर्षक, सर्वांमध्ये हटके कसे दिसू याकडे अनेकांचा कल असतो. साडीवर कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज घातला तर सिंपल साडीतही लुक खुलून येण्यास मदत होते. पण कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनही परफेक्ट असायला हवे, तेव्हाच लुक सुंदर दिसतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये 9 रंगाच्या साड्यांवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज कसे कॅरी करायचे ते आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. शारदीय नवरात्र गुरुवारी 3 ऑक्टोबर 2024 पासून सुरू होत आहे. या दिवशी पिवळा रंग आहे. पिवळ्या रंगाच्या साडीवर हिरवा, निळा, लाल अशा रंगाचे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज कॅरी करता येतील, जे उठावदार आणि खास आकर्षक दिसतील. दुसऱ्या दिवशी हिरवा रंग आहे. हिरव्या रंगाच्या साडीवर लाल रंगाचे ब्लाऊज कॉम्बिनेशन खूप शोभून दिसते. त्याचबरोबर पिवळा रंगही सुरेख दिसतो. तिसऱ्या दिवशी राखाडी रंग आहे. राखाडी म्हणजेच ग्रे रंगाच्या साडीवर गुलाबी, लाल किंवा निळ्या रंगाचा ब्लाऊज खूपच कॉम्प्लिमेंट करतो, उठून दिसतो. चौथ्या दिवशी नारंगी रंग आहे. नारंगी रंगाची साडी आणि त्यावर हिरव्या रंगाचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज हे कॉम्बिनेशन ट्रॅडिशनल आणि रॉयल आहे. पाचव्या दिवशी पांढरा रंग आहे. पांढऱ्या रंगाच्या साडीवर कोणत्याही गडद रंगाचा ब्लाऊज कॅरी करा, ते सुंदरच दिसेल. सहाव्या दिवशी लाल रंग आहे. लाल रंगाच्या साडीवर हिरव्या, पिवळ्या रंगाचे ब्लाऊज भारीच दिसतात. तुम्ही पण हे कॉम्बिनेशन कॅरी करू शकता. सातव्या दिवशी निळा रंग आहे. निळ्या रंगाच्या साडीवर नारंगी, गुलाबी असे रंग खुलून दिसतात. त्यामुळे तुम्ही या कॉम्बिनेशनमध्ये एकच नंबर दिसाल. आठव्या दिवशी गुलाबी रंग आहे. गुलाबी रंगाच्या साडीवर जांभळा, हिरवा, पिवळा, निळा असे गडद रंग खूप छान दिसतात. नवव्या दिवशी जांभळा रंग आहे. तुम्ही हे कॉम्बिनेशन कधी केलं नसेल, पण जांभळ्या रंगाच्या साडीवर नारंगी रंगाचा ब्लाऊज हा जबरदस्त दिसतो. नवरात्रीच्या 9 साड्यांवर असे ब्लाऊज तुम्ही कॉन्ट्रास्ट मॅच करून घाला, खूप सुंदर तुमचा लुक दिसेल. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळी स्पेशल लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.